शालिवाहन शतकामधला शेवटचा महिना म्हणजेच होळीचा महिना. होळीच्या निमित्ताने उन्हाळ्याकरता, उन्हाळ्यापासून आपला बचाव होण्याकरता थंडाईची पावडर कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग आपण बघूयात थंडाई कशी करायची. आता थंडाई करताना आपल्याला काय काय गोष्टी लागतात त्या बघूयात बरं का. इथे आपण अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी पिस्ते, बडीशोप आपण एक चमचाच घेणार आहोत, खसखस दोन चमचे, गुलाबाच्या पाकळ्या दोन चमचे आणि या वॉटरमेलनच्या बिया आहेत या आपण दोन चमचे घेणार आहोत. याशिवाय आपल्याला वेलदोडीची पूड थोडीशी, जायफळाची पूड, खडीसाखर एक दोन टेबलस्पून, दहा बारा काळे मिरे, थोडीशी दालचिनीची पूड आणि केशर. ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करून आपल्याला आपली थंडाईची पावडर करून घ्यायची. आता ह्याच्यामधले बदाम, काजू, पिस्ते, बडीशोप आणि या बिया ज्या आहेत या मी दोन तास अगदी कडक उन्हामध्ये ठेवल्या, त्यामुळे त्या अगदी छान गरम झाल्यात. कारण आता हे सगळं एकत्र करून आपल्याला त्याची पावडर करायची आणि त्यालाच थंडाईचा मसाला म्हणतात. अगदी सोपं आहे, फक्त एवढे जिन्नस आणले की झालं काम. चला आता एकत्र करूया. या चोवीस फेब्रुवारीला आपण आपली संस्कृती आणि आपले सणवार या पुस्तकाचं प्रकाशन केलं. या पुस्तकामध्ये आपल्या सणवार आणि आपली संस्कृती याच्याबद्दल भरपूर माहिती दिली आणि मुख्य म्हणजे गुढीपाडव्यापर्यंत या पुस्तकावर आपण भरपूर डिस्काउंट देणार आहोत आणि शिवाय कुरिअर फ्री. म्हणून खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा, व्हॉट्सॲप करा आणि पटकन पुस्तक मागवून घ्या. प्रथम आपण काजू घातलेत. आता हे पहा, हे ना आपण गोव्याहून आणले होते काजू, याला सालं आहेत. ही सालं जर असतील ना ते काढून टाकायची. हे तिकडनं सालासकट आणले होते ना आपण, तर हे असं असतात ना सालं, हे नुसती आपण हाताने केली ना तरी सुद्धा ती निघून जातात. एखादं जर समजा आपल्याला असं दिसलं तर ते काढून टाकायचं लागले. सालं जर राहिली तर कडवटपणा येतो. आता आपण काजू घातलेत, तेवढेच आपण पिस्ते घातलेत, तेवढेच आपण बदाम घातलेत, दोन चमचे बिया, नंतर दीड चमचा बडीशोप, खसखस दोन चमचे, चिमूटभर दालचिनीची पूड, चिमूटभर वेलदोड्याची पूड आणि थोडीशी जास्त, एक आणि दोन चिमूट जायफळाची पूड. हे जे आता आपण जायफळ, वेलदोडे आणि दालचिनी घातली ना, ह्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घरात काय कुठला जो फ्लेवर आवडत असेल त्याप्रमाणे घातलं तरी चालू शकतं. नंतर एक चिमूट आपण ह्याच्यामध्ये केशर घालणार आहोत आणि ह्या दोन चमचे गुलाबाच्या पाकळ्या. ही खडीसाखर आहे, ही आपण नंतर बारीक करणार आहोत, नाहीतर ह्याच्याबरोबर घातली तर आपला मसाला जो आहे तो ओलसर होईल. सगळं आपण हे आता एकत्र करून घेऊयात.
काय कलरफुल दिसतंय की नाही, आणि छान बारीक करून घ्यायचं. आता आपण याची पावडर करून ठेवणार आहोत, हो की नाही. पण समजा जर तुम्हाला याची पेस्ट करायची असेल तर हेच प्रमाण घ्यायचं, आपल्याला हवं तेवढं कमी जास्त करता येतं. रोज वॉटरमध्ये किंवा पाण्यामध्ये चांगले एक चार पाच तास भिजत ठेवायचं आणि मग त्याची मिक्सरवर पेस्ट करायची. ती पेस्ट सुद्धा दुधात वापरून आपण थंडाई करू शकतो आणि अशी पेस्ट फ्रीजमध्ये कमीत कमी आठ दहा दिवस आरामात टिकते. आता हे सगळं आपण एकत्र केलेलं आहे. आता हे छान बारीक आपण मिक्सरवर वाटून घेऊयात आणि मग थंडाई कशी करायची ते बघूया. आपला थंडाईचा मसाला एकदम छान झालेला आहे. आपण जर आणखीन फिरवलं तर काजू बदाम तेल सोडायला लागेल, त्यामुळे आपण इतपतच फिरवलंय. हवं तेव्हा थंडाईचा मसाला घ्यायचा आणि मस्त थंडाई करायची. आता थंडाई कशी करायची ते आपण बघूया. आता आपण थंडाई करूयात. हा मसाला आपला तयार आहे. एक चमचाभर आपण याच्यात मसाला घालूया. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घातला तरी चालू शकतं. डीप फ्रीझरमध्ये दूध ठेवलं होतं, ते मस्त थंड केलेलं दूध आपण ह्याच्यात घालणार. ही थंडाई आहे ना, अगदी होळी रंगपंचमीलाच घेतली पाहिजे असं नाहीये. असा मसाला करून ठेवला आपण आणि इतर वेळेला सुद्धा मुलांना आवडला हा स्वाद तर त्यांनाही द्यायला काही हरकत नाही. आपली मस्तपैकी थंडाई तयार झाली. आणि ही जी थंडाई आहे ना, हे मी काय केलं की एक ग्लासभर दूध घेतलं, ते थंडाईचा मसाला घातला आणि ते उकळले. त्याच्यामुळे काय झालं, त्या केशर आणि तो छान रंग आला याला, हो की नाही. अशी ही आपली गार दुधातली थंडाई आणि ही गरम दुधात उकळलेली थंडाई पण तयार झाली. अर्थात ही थंडाई सुद्धा गार करून प्यायली तर मस्त लागते. अशी ही मस्त छान थंडाई झालेली, यात गार दूध घालून आपण पिऊ शकतो किंवा दुधामध्ये सुद्धा घालून शिजवून सुद्धा ही थंडाई गार करून प्यायली जाते. अतिशय पौष्टिक आहे. मुख्य म्हणजे जरी ही आपण होळीच्या वेळेला करत असो तरी सबंध उन्हाळ्यामध्ये पौष्टिक म्हणून ही थंडाई घेतली जाते. असं थंडाई हे अगदी उन्हाळ्याकरता खास पेय आहे. नक्की करून बघा आणि मला आपल्या अभिप्रायामध्ये कळवा. तसंच अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.